नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये आज एक दुर्दैवी अशा घटना घडली. सायंकाळच्या सुमारास सिद्धार्थ हा सहा वर्षाचा मुलगा, त्याचा करुण अंत झाला बिबट्याच्या हल्ल्यामध्ये. घरामध्ये तो अभ्यास करत होता, आई स्वयंपाक बनवत होती आतमध्ये आणि अशातच बिबट्याने झडप घातली आणि त्याला घेऊन गेला. जवळपास दोनशे ते तीनशे मीटर लांब पलीकडं शेत आहे ऊसाचं, तिथं हा सापडला. झालं असं की आईला समजलंच नाही नक्की काय घडलं आणि तिची जी छोटी बहीण आहे ती म्हणत होती का अ, टॉयलेटला गेला असेल, त्यामुळं थोडासा आरडाओरडा शेळ्यांचा वगैरे ऐकू येत होता. त्यामुळं मग यांनी शोध घेतला, परंतु खूप उशीर झाला होता. बिबट्याने या लहान मुलाला अक्षरशः खाल्लं होतं. कमरेकडचा भाग, पोटाकडचा भाग हा बिबट्याने खाल्ला होता. आणि मग हे यांनी अ, पा त्या तिथून वडिलांनी आणि आईनी ते प्रेत तिथं घरामध्ये आणलं. बराच वेळ झाला या ठिकाणी होतं. आता सगळे वन विभाग, पोलीस घटनास्थळी आलेले आहेत. आणि ही जी ठाकर वस्ती आहे, ही तुम्ही पहा, ह्या वस्तीची अवस्था काय आहे, कोणत्या अवस्थेत ही ठाकर समाज राहतात. यांना शेतीसुद्धा नाही, हे फक्त घर बांधण्यापुरती इथं जागा आहे आणि शेळ्या वगैरे पाळणं हा त्यांचा उदरनिर्वाहाचं साधन आहे. आता आम्हाला तुम्हाला ह्या वस्तीचा आता हे जरी अंधार आहे, दिवसा यायला पाहिजे होतं म्हणजे, तर तुम्हाला दाखवतो का इथं एक सौर दिवा बसवला आहे, ग्रामपंचायतीने बसवला असेल कदाचित, परंतु तो बंद आहे. सगळे इथं घरामध्ये यांच्याकडं लाईटसुद्धा नाही पुरेशा, म्हणजे पु- फक्त एक बल्ब लावून हे लोक राहतात. हे बघा, हे इथं आंघोळ करतात, यांना संडास नाही आहे की निदान आंघोळ करायला सुद्धा नाही. असं पाणी वगैरे कोणाचं शेताचं आलं तर ते असं भरून ठेवत आहेत, हे सगळं पाणी ठेवलेलं आहे. आता अजून भयानक परिस्थिती म्हणजे हे बघा, इथं यायला रस्तासुद्धा नाही आहे. म्हणजे हे आपल्या समाजाचं दुर्दैव आहे. असं पायवाटेने ह्याच्या त्याच्या बांधावरून वाट काढत जावं लागते. इथे एक छोटा ओढा आहे, आता पाणी कमी आहे बहुतेक. हे बघा, इथं दगडी लावलेत आणि ह्या दगडीवर कसरत करत पलीकडे जायचं. आणि ही या आदिवासींची घरं अशी तुटक तुटक आहेत. आता हे ह्या समाजाचं हे भीषण वास्तव. हीच जर घटना कोणा मोठ्याच्या घरामध्ये जर घडली असती तर तालुका पेटला असता. सगळे नेते पुढारी इथं मांडी घालून बसले असते.
आपण म्हणत नाही हां, नमस्कार. तर आपण म्हणत नाही का कोणावर अशी वेळ यावा, परंतु अत्यंत अशी बिकट अवस्था ह्या लोकांवर आहे. आणि जुन्नर तालुक्याचा वन विभाग सपशेल अपयशी ठरलेला आहे बिबट्यांचं नियंत्रण राखण्यामध्ये. फक्त इलेक्शन आल्याच्या नंतर याचा बाऊ केला जातो आणि पहिले पाडे पंचावन्न अशी परिस्थिती होती. आज अशी परिस्थिती आहे की जर एखादा एखाद्यावर हल्ला जरी केला बिबट्याने तरी त्याची बातमी होत नाही, कारण की असे दररोज कुठं ना कुठं एवढे हल्ले होत आहेत, शेळ्या खाल्ल्या जातात. आता ह्या सगळ्या आता पहिलेच बिबट्या दिसला तसे तरी बातमी यायची, तर बिबट्या जेव्हा मारून टाकेल एखाद्याला तेव्हा कुठं बातमी येते. म्हणजे असं या बिबट्याने अतिरेक चालवलेला आहे आणि प्रशासन, लोकप्रतिनिधी सपशेल अपयशी ठरलेले आहेत. काल परवाच आपल्या खामुटीपासून वर बदगी बेलापूर तिथंच एक ठाकर समाजाचा मुलगा तो चालला होता आणि बिबट्याने झडप घातली आणि त्यात त्याच्यात करुण असा अंत झाला. गेल्या एक पंधरा वीस दिवसापूर्वी बेल्हे परिसरामध्ये, म्हणजे ते पारनेरच्या बाँड्रीवर, म्हणजे आपल्या तालुक्याच्या याच्यापासून थोडंसंच लांब असेल, तिथं पण असंच बिबट्याने हल्ला केला आणि तो व्यक्ती देखील ठार झाला. असे किती बळी आता सरकार पाहणार आहे. आता या बळींची मोजदाद करता येणार नाही अशी परिस्थिती झाली. कुत्रे मांजरांपेक्षा जास्त संख्या झालेली आहे बिबट्यांची. ही शासन कारवाई करेल का? हीच जर घटना कुठं मोठ्याच्या घरी घडली असती तर नक्कीच तालुका पेटवला असता. ही गोरगरीब लोकं आहेत, त्यामुळे हे त्यांचं क- जो राग आहे तो देखील व्यक्त करू शकत नाहीत. त्या आईचे हुंदके, त्याचे बाप त्या मुलाला मांडीवर घेऊन बसला होता. म्हणजे ते चित्र म्हणजे असं खूपच मनाला वेदनादायी होतं. हे लोकप्रतिनिधी फक्त लोकप्रतिनिधी सगळेच नेते फक्त फोन करतात, हे ते करतात, कुणी पुढं पुढं करतात, परंतु याच्यातून मार्ग कुणीच काढत नाही. आता आजची घटना घडलेली तर उद्या परत तालुका शांत होणार, कारण की जुन्नर तालुका सुशिक आहे. आणि परत कधीतरी घटना घडली का परत असं एक दोन दिवस करणार का झालं सुरू. तर ह्या जुन्नर तालुक्यातून हे बिबट्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि पोचवा. निदान आता काय एवढे मेले, काय कुणी दखल घेतली नाही, पण कुणीतरी आता पेटून उठण्याची गरज आहे. आता गेले, आता बॉडीची पी एम होणार, झालं संपलं, परंतु पुढं काय? हे हल्ले काय थांबणार नाही आहे. आणि बिबट्या काय हे बघ, आता हे लोक बाहेर आहे, यांना काय लाईट नाही काय नाही, शेळ्यांवर जगतायत आणि त्याच्यात अशी घटना घडलेली.
तर काय मला आता काय बोलावं, आता असं परिस्थिती झालेली आहे. म्हणजे राग व्यक्त करावा का अ, म्हणजे वाईट वाटून घ्यावं असं परिस्थिती निर्माण झाली. काहीच भावना मला समजत नाही. तरी जर असतील काही मुरदाड झाली व्यवस्थेला मध्ये कोणतरी असेल अधिकारी चांगला, तर त्यांनी याची वेळीच दखल घ्यावी आणि ह्या बिबट्याचा बंदोबस्त करावा. JUNNAR TIMES, Kumshet, Junnar.